Pune शहरात आजवर तुम्ही अनेक मंदिरं पाहिले असतील ज्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर भाविक जे आहेत ते दर्शन घेत असतात, पण आज मी तुम्हाला एका बँकेत घेऊन येणार आहे जेणेकरून भाविकांची मोठी गर्दी बँकेत चक्क एका देवतेचं दर्शन घेते, ती म्हणजे ही विलोभनीय दत्ताची मूर्ती. ही मूर्ती जर आपण बघितली तर एकशे बारा वर्षांपूर्वीपासूनची ही मूर्ती आहे आणि आपण जर पाहिलं तर अत्यंत सुंदर असं आणि विलोभनीय असं जी मूर्ती आहे ती या कॅमेराच्या दृश्यातनं आपण पाहू शकतो की जी दत्ताची मूर्ती आहे ती अतिशय नाजूक आहे आणि पूर्णपणे सोन्याची आहे. याची आयुधं जी आहेत ती देखील अगदी बारकाईने आपण पाहिली तर त्याच्यावर देखील एक छोटंसं असं नक्षीकाम केलेलं आहे. पण तुम्ही तुम्हाला आता असा प्रश्न पडला असेल की नेमकं दत्ताची मूर्ती ही बँकेत कशी काय, तर याला एक मोठा इतिहास देखील आहे, तो जाणून घेणार आहोत आपण या सगळ्या मंडळींकडनं. काय नेमका इतिहास आहे एका बँकेत दत्ताची मूर्ती आहे आणि फक्त वर्षातनं एकदाच ही मूर्ती भाविकांसाठी दर्शनासाठी खुली केली जाते.
अ, सर्वप्रथम Margashirsha च्या या पाव पावन पर्वामध्ये सर्व भाविकांचं स्वागत आणि भरपूर शुभेच्छा सर्वांना. ही मूर्ती महाराजांच्या काळी <clears throat> अ, दिल्या गेलेली होती. एक भक्त जे अ, बंगालमधले होते, कलकत्त्याचे, Vasantji Sheth Dasani म्हणून त्यांचं नाव होतं. त्यांची सद्गुरूंवरती निस्सीम भक्ती होती अशी, आणि त्या भक्तीपोटी त्यांनी ही मूर्ती त्या काळामध्ये महाराजांना उत्सव मूर्ती म्हणून द- जे गुरुवारची जी पालखी निघते त्यासाठी म्हणून ती मूर्ती त्यांनी प्रदान केलेली होती. आता प्रश्न असा येतो की तो काळ वेगळा आणि आताचा काळ वेगळा, त्यामुळे सिक्युरिटी रिझन्सवरती आपल्याला ही मूर्ती आता या देवाला खाली लॉकरमध्ये ठेवायची वेळ येते. परंतु बँकेच्या या सर्व यंत्रणांनी आपल्याला ही सु सुविधा उपलब्ध करून दिलेली असल्यामुळे इथे आपण ही दर्शनाला सकाळी आठला मूर्ती बाहेर काढली जाते आणि त्याच्यानंतर त्याची विधिवत पूजा अर्चना होते, अभिषेक होतो, याच ठिकाणी होतो आणि त्याच्या पाठोपाठ मग ही मूर्ती आतमध्ये ठेवून दहा वाजेपासून भक्तांसाठी तीन वाजेपर्यंत मोकळी केली जाते.
काका, याला एक आख्यायिका देखील जोडली गेली आहे, ती आख्यायिका नेमकी कशी आहे?
ही आख्यायिका म्हणजे असे की वसंतजी टोपणजी दासानी म्हणून जे शेठजी होते कलकत्त्याचे, त्यांना एक पोटाचा विधी त्रास होता. ते सगळ्या भारतभर उपचार करून आले, पण त्यांच्या पोटाचा त्रास काही बरं झाले नाही. ते महाराजांकडे आले, महाराजांचं त्यांचं नाव समजलं. महाराजांनी त्यांना ज्वारीच्या कणे आणि आमटी प्रसाद म्हणून भक्षण करायला सांगितलं आणि त्या प्रसादामुळे त्यांचे पोटदुखी व्याधी ही कायमची निघून गेली. आणि त्यांचा महाराजांवर इतका श्रद्धा आणि विश्वास बसला ते महाराजांनी स्वतः ते स्वतः बंगला त्यांनी बंगला बांधला बेटात आणि महाराजांच्या सेवेला तिथे राहिले. आणि मग नंतर महाराजांनी त्यांनी ही सोन्याची मूर्ती भेट दिली. उत्सव मूर्ती.
साधारण किती गर्दी सकाळपासून या ठिकाणी होते आणि किती वाजेपर्यंत आपण भाविकांसाठी मूर्ती ठेवतो?
सकाळी दहा वाजता भक्तांसाठी चालू केले दर्शनासाठी. आत्तापर्यंत दोन ते अडीच हजार भक्त येऊन गेलेले आहेत आणि तीन वाजेपर्यंत दर्शनासाठी ठेवली जाते. तीन नंतर द आरती वगैरे होती, त्यानंतर परत लॉकरमध्ये ठेवली जाते.
आपण बघू शकतो की भाविकांची मोठी जी गर्दी आहे ती अतिशय मोठी या ठिकाणी आपल्याला सकाळपासूनच पाहायला मिळते आणि हे दत्ताच्या मूर्तीचं एक विलोभनीय दृश्य आणि एक टिपण्यासाठी देखील अनेकांची गर्दी आज सकाळपासूनच आहे. आणि दत्तगुरु Datta Jayanti च्या आदल्या गुरुवारी तर हे मंदिर जे आहे ते फक्त वर्षातनं एकदाच खुलं करण्यात येतं. त्यामुळे आपण जर पाहू शकतोय तर मोठी गर्दी या ठिकाणी या दत्त महाराजांचं दर्शन घेण्यासाठी होताना दिसतीये. कॅमेरामन किरण काजेसह अक्षय बडवे, Saam T V news, Pune.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.